देवगड निपाणी राज्यमार्गावरून क्षमतेपेक्षा जादा वाहतूक करणाऱ्या चिऱ्याची गाडी राधानगरी भुदरगड लॉरी असोसिएशननं पकडली. राज्यमार्गावर अपघात कमी व्हावेत यासाठी सर्वच गाड्या नियमानुसार भरून न्यायचा निर्णय ठरला होता. मात्र बैठकीमध्ये ठरल्यापेक्षा जास्त लोड भरल्यामुळं आरटीओ आणि प्रांताधिकारी यांनी संबंधित वाहनधारकावर कठोर कारवाई करावी अशी मागणी लॉरी असोसिएशननं केली आहे. दरम्यान क्षमतेपेक्षा जास्त असणारा चिरा एका मंदिराला देऊन हा वाद मिटवण्यात आला. देवगड निपाणी राज्यमार्गावरील अपघाताचं प्रमाण कमी व्हावं यासाठी राधानगरी भुदरगड लॉरी असोसिएशननं मीटिंग घेतली होती. त्यामध्ये कोणत्याही वाहनधारकानं क्षमतेपेक्षा जादा चिरा गाडीत भरायचा नाही असं ठरवलं होतं. तसंच प्रांताधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांनी वाहनधारकांची बैठक घेऊन सर्वांना नियमानुसार चिऱ्याची वाहतूक करण्याची सूचना केली होती. मात्र तरीही एका वाहनधारकानं ओव्हरलोड चिऱ्याची गाडी भरून आणली होती. ती गाडी राधानगरी घाटात संघटनेनं अडवली आणि संबंधित वाहनधारकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. दरम्यान क्षमतेपेक्षा जास्त भरलेला चिरा एका मंदिराला देऊन वाहनधारकानं हा वाद मिटवला. असोसिएशनचे सदस्य गाडी पकडून देत असतील तर ज्यांनी वाहतुकीला शिस्त लावायची ते पोलीस नेमकं काय करतात असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. यावेळी अध्यक्ष विक्रम भरकट, संदीप देसाई, संदीप मोरे, मोहन बाडकर, तानाजी पाटील, प्रवीण चावरे, अमित इंगवले, महेश गाडीवडर यांच्यासह लॉरी असोसिएशनचे सदस्य उपस्थित होते.